सप्रेम नमस्कार जनहो. महाराष्ट्र भूमीचा गौरवशाली वारसा, शौर्यगाथांचा दिव्य सोहळा आणि संस्कृतीचे तेजस्वी अवदान घेऊन आपल्या अमरावती नगरात प्रकट होत आहे शिवरायांचा छावा. श्री अष्टविनायक गणपती महोत्सव समिती, अमरावती यांच्या सौजन्याने तसेच महाराज शंभू छत्रपती प्रोडक्शन, पुणे यांच्या कर्तृत्वातून हा नाट्य महोत्सव इतिहासाचा संजीव प्रवास ठरणार आहे. दिनांक एकोणतीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वेळ दररोज सायंकाळी सहा वाजता, स्थळ संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन, अमरावती येथे होणार आहे. प्रवेशिका शुल्क हजार, चारशे, तीनशे याप्रमाणे राहील. विद्यार्थ्यांसाठी विशेष सवलत. प्रवेशिकेसाठी तुम्ही त्वरित संपर्क साधू शकता कॅप्शनमध्ये दिलेल्या नंबर्सवर. जनहो, हा केवळ नाट्यप्रयोग नव्हे, हा पराक्रमाचा ध्वनिनाद, संस्कृतीचा गगनगर्जित गजर आणि इतिहासाचा तेजोमय साक्षात्कार आहे. तर या, साक्षीभावे अनुभव घ्या शिवरायांचा छावा. धन्यवाद.